मित्रांनो, आदिवासी वाड्या वस्त्यांवर पूर्वीच्या काळी रस्ते नव्हते, वाहतुकीची साधनं नसायची, वीज नव्हती, रुग्णालये नव्हती, दवाखाने तर कोसो दूर तालुक्याच्या ठिकाणी असायचे. नैसर्गिक संकटं मात्र आ वासून बसायची आणि अशा कठीण परिस्थितीत महिलांची बाळंतपणं सुरक्षित करून समाजाला जीवदान देणाऱ्या अनेक सुईन आपल्याला गावागावांमध्ये, वाड्यावड्यांमध्ये आढळून यायच्या. मित्रांनो, यापैकीच आज हजारो महिलांचं बाळंतपण सुरक्षितरित्या करून समाजाला जीवन देणारी एक साधी, सरळ, अडाणी, अशिक्षित पण थोर व्यक्तिमत्व म्हणजे साबरवाडी गावची सुईन शांताबाई, म्हणजेच आपली शांताई. आज या व्हिडिओच्या माध्यमातून या शांताईविषयी, तिनं केलेल्या हजारो प्रसूतींविषयी आज आपण माहिती सविस्तर पाहणार आहोत. 90 वर्षांचा प्रवास पार करूनही आज या चेहऱ्यावर उमटलेल्या सुरकुत्यांमध्ये दडलंय एक वेगळं सौंदर्य. कारण या सुरकुत्यात मावतं हजारो बाळांच्या जन्माचं, हजारो आईंच्या सुखांचं विश्व. 14-15व्या वर्षी आईसोबत बाळंतपण शिकलेली ही सुईन शांता आई गरिबीच्या काळोखातही असंख्य कुटुंबांना नवं जीवन देत राहिली. रात्रीच्या अंधारात, पावसाच्या सरीत, डोंगरदऱ्यात, पालापाचोळ्यामध्ये, इचुकाट्यामध्ये जीव धोक्यात घालून आई बाळाचं रक्षण करणारी ती देवदूतच जणू. आज काठीचा आधार घेऊन चालतात, पण या डोळ्यात अजूनही चमकतात ते समाधान. मी हजारो मातांना सुखरूप मातृत्व दिलं. शांताईचं आयुष्य म्हणजे त्याग, सेवा, मातृत्वाचा खरा वारसा, ज्याला शब्दांपेक्षा हृदयानेच जाणवता येतं.
आज आपण एका आगळ्या वेगळ्या नवदुर्गाच्या भेटीला आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता मित्रांनो, आपल्या समोर ज्या आजी दिसतात ह्या जवळजवळ 90 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या ह्या आजी आहेत. शांताबाई चंदर जाधव. आमचा जो काही आदिवासी समाज आहे, या आदिवासी समाजातील या ठाकर समाजातील या आजी आहेत. मित्रांनो, आपण जर पूर्वीचा काळ पाहिला, स्वातंत्र्योत्तर काळ पाहिला, तर स्वातंत्र्योत्तर काळामध्ये दवाखान्याच्या सुविधा फार कमी होत्या आणि अशा परिस्थितीमध्ये पूर्वीच्या काळी जे काही बाळंतपणं व्हायची, ज्या काही डिलेवऱ्या व्हायच्या, ह्या डिलेवऱ्यांची फार मोठी अडचण असायची. आणि या डिलेवऱ्या होत असताना ज्या आमच्या आदिवासी भागातील असेल किंवा ग्रामीण भागातील जो परिसर असेल, या परिसरामध्ये एक अनुभवी अशी वयोवृद्ध आजी असायची, बाई असायची. ती तिच्या अनुभवाच्या जोरावर ह्या ज्या काही डिलेवऱ्या असायच्या, ह्या डिलेवऱ्या घरगुती पूर्वीच्या काळी करायच्या, कारण सुविधा नसायच्या. आणि अशीच एक नवदुर्गा आपण म्हणूया ज्या माऊलीला, की ज्या माऊलीनं तिच्या संपूर्ण आयुष्यामध्ये जवळजवळ 5000पेक्षाही जास्त बाळांचं बाळंतपण केलं आणि ज्या काही अडलेल्या नडलेल्या महिला होत्या यांना सुखरूपपणे त्यांच्या ज्या काही डिलिव्हरी आहेत त्या डिलिव्हरी केलेल्या आहेत. ह्या आजी आपल्यासोबत आहेत, शांताबाई चंदर. मग तू ही डिलिव्हरी करतीये?
आती होती तर.
लहान होती तेव्हापासून?
या साप चावला होता. रात्रीचं जायचं ना पायाने. चपला नाही काय, आता दस दात पडून गेलं.
हा, लहान असताना.
हम्म.
आणि मग
आता का जास्ती झालं मग औषध पाजलं ना सापाचं. मग ते निवळलं मग.
औषधही घरीच केलं का?
हा, घरी.
डॉक्टर का नाही गेले?
नाही.
नाही गेले. मग तुम्ही ह्या ज्या बाळंतपणा करताय, बाळंतपणा कधीपासून करायला लागले?
आची होत बारीक तसे.
बारीक होते तेव्हापासूनच.
मग आपल्याही करे ना. तिच बरोबर असे.
तुमची आई तुम्हाला आई बरोबर शिकले का तुम्ही?
हा.
तुमच्या आईला, आई पण पहिलं बाळंतपण करायचं का?
हा.
आई बाळंतपण करायची आणि मग
पण आईपासून मी हुशार.
हा, आईपासून तुम्ही हुशार झाले, म्हणजे आईकडून शिकले परंतु आईपेक्षा हुशार झाले. मग साधारणतः कुठली कुठली लोक आपल्याकडे यायची बाळंतपणासाठी?
फार लांब लांब जायचो.
हा, मग साधारणतः कुठल्या कुठल्या गावातली कुठली कुठली?
गावातलं जायचं इथं.
वाड्या कोणत्या कोणत्या, कोणत्या कोणत्या वाड्यांमध्ये लोक यायची इकडे डिलिव्हरी करायला?
आपली मुताण.
मुताण वरतीपासून?
कोपर.
एवढ्या लांबची?
हा.
गाडी करून यायची का?
गाडी करून का, पायान जायचं.
पायानं जायचे?
पार दमून <laughs> टाकलं माझं.
मग डिलिव्हरी
पडायचं काय आणि काय काय रात्रीचं.
रात्रीचं, रात्रीचं.
हा.
जिथं कुणी बाई डिलिव्हरीला अडली नडली असेल तिच्या घरी तुम्ही जायचे का?
नाही. हा.
का त्या इकडे यायच्या?
पार एकटीच.
एकटी जायच्या. मग हा डिलिव्हरी
जोडी असं ना, एक बारी जोडी असं ना, तर पायी पायी जात.
हा का? आणि
एक बारा जनावर वाघही होता. चार पिला होते त्याला. आता वाटत लोळ.
अरे बापरे.
बाबा नको आम्हाला, काय करू आम्ही माडिली वारीला चालू.
कुठल्या वाडीला?
मुत्ताण्याला.
मुताळण्याला, मांडवेवाडीला.
हा.
अच्छा, म्हणजे ह्या घाट चढून वरती पण
रास्त घाट चढून जातो.
अच्छा, मग हे सगळं करत असताना हा जो मग तुम्ही काही असं म्हणजे या डिलिव्हरीचं काही शिक्षण कुठे घेतलं नाही, फक्त अनुभवातनच?
नाही कुठं, माझ्या करी का तसंच शिक.
म्हणजे आई करायची आणि आईच्या हे करून आईचा म्हणजे आईचं पाहून तुम्ही त्या गोष्टी शिकल्यात.
हा, आई. शिक्षण. हा, पाहून.
हे सगळं करत असताना मग डिलिव्हरी, आपण डिलिव्हरी जर पाहिली तर डिलिव्हरी करणं फार नाही झालं, एकही केस नाही झाली?
माझ्या हातानं काय झालं नाही. एकही केस खलास नाही.
अरे बापरे.
सुखासी.
सगळ्या सुखासुखी झाल्या.
हा.
साधारणतः म्हणजे बाकीच्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे
लेकरं चांगली झाली. समजे चांगली.
सगळ्या चांगल्या झाल्या. आतापर्यंत किती झाल्या असतील डिलिव्हऱ्या?
लय झाला बा, दोन सारखी जाया तुम्ही.
सारखे जायच्या.
हं.
साधारणतः आई आजी ही जी आहे
आवडी म्हातारी झालो म्हणलं किती अजूनही एखाद बारा करू तू.
<laughs> हा ना?
हम्म.
अजूनही करता का? बरं, मग ह्या डिलिव्हरी करत असताना लोकांच्या प्रतिक्रिया काय आल्या? लोक चांगले म्हणायचे का वाईट म्हणायचे?
चांगली.
चांगले म्हणायचे.
हं.
मग तुम्हाला हे सगळ्या डिलिव्हरी करत असताना कुणी काही म्हटलं नाही ना काही, का करते डिलिव्हरी?
नाही काही नाही, काय म्हणलं.
नाही काय म्हटले.
हं. उलट तीच चांगली बाई आहे.
काय करायचं, डिलिव्हरी करून त्यांना मोकळ्या लावायचं. मग ती लोक तुम्हाला काही द्यायचे का नाही काही मग?
मोकळं. देत काही, कोणी 50 कोणी 100 देतोय नव्हती. काहीच नव्हती.
हा, पण एक तुम्हाला अनुभव होता, चांगलं येत होतं म्हणून तुम्ही त्यांना मदत सहकार्य करायचे.
चांगलं वयाची तिच्या मार्गी याचोय ना, मागून काही नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही करायचे चांगलं.
चांगलं करून यायचं.
म्हणून हा, फक्त चांगलं करून द्यायचं.
फक्त. हं.
आडी नडले, जे कोणी आडले नडलेले त्यांचं हे करायचं.
आडली नडली
हे सगळं करत असताना आता सगळ्यांना सुखी केलं.
सुखी.
कुणातलाही असं का कुणाला काही असं?
नाही नाही.
अच्छा. मग तुम्हाला किती मुलं वगैरे किती आहे तुम्हाला?
वाटी बारान झालंच नाही फार. हा.
मुलं, पोरा लेकरा किती?
मुलं पोरी चौघी.
चार पोरी तुम्हाला. आणि मुलं?
मुलं दोघं.
दोघं.
हं.
आणि नातवंड?
नातवंड या बरं. <laughs> किती?
बरं. साधारणतः म्हणजे तुमच्या तिसरी चौथी पिढी.
हो, तो नातूच आहे माझा.
कोणता हा?
नातूच आहे दोघं.
असे आहे काय?
हं.
बर बर बर. मग आता सध्या कोणी येतंय का नाही तुमच्याकडे डिलिव्हरीला? आता येतंय का कोणी?
घेत्यात कुणी नडलं मध्ये.
येतंय, नडलं म्हणजे येतंय.
हं.
मग हे डॉक्टर वगैरे तुम्हाला
हे असं आडवं फिरलं का असं नीट करा येते.
असे आहे काय? मग तुम्हाला कसं काय समजतं हे आडवं फिरलंय, उभं फिरलंय?
गोळा फिरवायचा.
गोळा फिरवायचा?
हं.
अरे बापरे.
<laughs>
मग डॉक्टर वगैरे इथे काही तुम्हाला बोलत नाहीत का?
नाही.
सिस्टर, डॉक्टर काही असे?
नाही.
आजी म्हणजे अशिक्षित जरी असली, अडाणी जरी असली तरी त्या
हं. मग डॉक्टरात वरली बाई म्हणलं.
हा, तिचा जो काही अनुभव आहे ह्या डिलिव्हरी करण्याचा असेल, हा जो काही अनुभव आहे हा कुणा डॉक्टरांपेक्षा कमी नाही आहे.
अशी म्हणलं. हं.
ही जी काही देवीच्या, आपण देवीची पूजा करतोच, परंतु आपल्याच परिसरामध्ये, आपल्याच विभागात असलेल्या ह्या ज्या काही आजी आहेत ह्या सुद्धा देवीपेक्षा काही कमी नाही आहेत. कारण मित्रांनो, डिलिव्हरीची परिस्थिती जी काही असतो, जो काही महिलेचा पुनर्जन्म असतो, त्या महिलेला त्या अनुभवाने त्या महिलेलाच माहीत असतो. अशा पद्धतीची ही जी काही आजी आहे, ही आजी ह्या डिलिव्हरी करण्याचा जो काही तिचा हातखंडा होता अतिशय चांगला, आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आजपर्यंत ज्या साधारणतः 5 ते 6 हजार डिलिव्हऱ्या त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केल्या, त्या एवढ्या डिलिव्हऱ्या करत असताना एकाही महिलेचा किंवा बाळाचा अपघात झालेला नाही. अशा पद्धतीची ही काय आजी आहे, या आजीचं खरंच आपल्या संपूर्ण परिसरामध्ये नव्हे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये कौतुक होतं. आणि याच कौतुकाची थाप आणखी वाढवण्यासाठी आजीच्या स्वरूपानं हा छोटासा मी या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे.
माझे नाव अश्विनी तुकाराम जाधव. मी साबरवाडी येथे राहते. आमच्या आजी शांताबाई जाधव यांची मी नातसून आहे मोठी. माझ्या दोन्ही मुलांची डिलिव्हरी आजीने केली आणि सुखरूप आहे दोन्ही मुलं आणि आमच्या आजी सुखरूप आहे.
बाई खंडू काळे. माझी चार पोरं या आजीच्या हत्तीच झालेली आहे.
चारही पोरं तुमच्या आजीच्या हस्ते झालेली?
हा.
किती वय आहे पोरांचं तुमच्या?
मोठाले येतात.
हा ना, केव्हा तरी?
ते नातवड आली माझी.
नातू आवडली आहेत काय?
हा.
बरं बरं बरं.
हे नातवड आली.
माझं नाव मोहन पांडुरंग जाधव. माझे वय 32. माझी डिलिव्हरी आजीने केली आणि माझ्या मुलांची डिलिव्हरी आजीने केली.
किती मुलं आहेत तुला?
मला चार मुलं आहे, तीन मुली आहे आणि एक मुलगा आहे.
चारही मुलांची घरी डिलिव्हरी केली?
हो.
अरे वा.
माझे नाव वृषाली हरीश भले. आम्ही दवाखान्यामध्ये गेलो होतो. डॉक्टरांनी सांगितलं होतं का सिजर करावं लागन. तेव्हा मग आम्ही म्हटलो आम्ही घरी जातो, आम्हाला सोडा. आणि घरी येऊन 2 दिवस वाट पाहिली. शांता आजीला बोलावलं. तिने ती म्हणली नॉर्मल डिलिव्हरी होईन, काही काळजी करू नका. तेव्हा मग तिने डिलिव्हरी केली घरी. आणि बाळ आता 5 महिन्याचा आहे.
बाळ किती महिने? 5 महिने. सुखरूप झाली डिलिव्हरी?
सुखरूप झाली, चांगली झाली.
शांता आई एक चालती बोलती सेवा, धैर्याची मूर्ती आणि अनुभवांचं जिवंत देणं. ज्याचं आयुष्य होतं दुसऱ्यांच्या वेदनांवर फुंकर घालणं, जिच्या हातात औषधं नव्हती पण मायेचा स्पर्श होता. आजच्या आधुनिक रुग्णालयात सर्व सोयी असूनही काहीतरी अधुरं वाटतं, तेव्हा शांता आईच्या कार्याची आठवण होते. ती आत्मीयता, तो संयम आणि ती निस्वार्थी सेवा. आज समाधान आलं, पण माणुसकीच्या उबेतलं सुख अजूनही शांताईच्या आठवणीतून गवसतं. आज शांताईचं आयुष्य आपल्याला शिकवतं, सेवा, धैर्य आणि अनुभवांची किंमत नेहमी अमूल्य असते. आज आधुनिक रुग्णालये आली, साधनं आली, पण त्या काळी निस्वार्थीपणे काम करणाऱ्या शांताईसारखं लोकांमुळेच समाज जिवंत राहिला.